राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर उद्या नऊ ऑक्टोबर रोजी आपण ola Uber टॅक्सी जो ॲपच्या माध्यमातून चालवतो तो उद्या कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. तर माझी सर्व बांधवांना विनंती आहे, त्यांचे चालक असतील, मालक असतील, सर्वांनी आपले जे डॉक्टर साहेब आपलं जे नेतृत्व करतात ड्रायव्हर लोकांचं, त्यांना सपोर्ट करा उद्याचा दिवस. कारण आपण कधी एक दिवस बिमार पडलो, कुठं मार्केटला गेलो तर आपली सुट्टी होते, पण आपल्या न्याय हक्कासाठी उद्या कडकडीत बंद ठेवा आणि सरकारला आपल्या ज्या भावना आहेत, ज्या समस्या आहेत ते सरकारच्या लक्षात आणून द्या. कारण उद्या जर बंद नाही ठेवलं तर उद्या नाही तर कधी नाही. कारण आपले डॉक्टर साहेब आपणही रात्रंदिवस झटतो. आता आझाद मैदानाला बघू शकता आपण, जेलभरो आंदोलन पण केलं, पण काही त्याच्यामध्ये युनियन आहेत ते डॉक्टर साहेबाला टार्गेट करतात, काही उलटसुलट बोलण्याचा प्रयत्न करतात. तर उद्या बंद ठेवा आणि कोणाची तोडफोड करू नका. राग तर खूप येतोय मनात की कोणीही गाडी चालू नये, पण आता दिवाळी तोंडावर आली, गाडीचा ई एम I, मुलाबाळांचं शिक्षण आहे, कारण काही कारणास्तव जब मजबुरीनं गाड्या चालवाव्या लागतात. पण माझी सर्व चालकांना, मालकांना विनंती आहे, कोण जर गाडी चालवत असेल त्याला साईडला घ्या, ट्रॅफिकला अडथळा न होता त्याला साईडला घ्या आणि समजा की बाबा आमचं आम्ही पण दिवसभराचं उभे आहोत, तू पण राहा. कारण या माध्यमातून आपण सरकारला आपल्या भावना ते दाखवू शकतो आणि सरकारला कुठेतरी जाग येईल आणि आपल्या ड्रायव्हर लोकांना कुठेतरी भलं होईल. हे सर्व नागरिकांना विनंती करतो परत एकदा की उद्या या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, कडकडीत बंद ठेवा. धन्यवाद. तर अजून एक काही व्हिडिओ व्हायरल करतात दुसरे युनियनवाले, कारण ते डॉक्टर साहेब आता आपल्या मागण्या पूर्ण होत होत आल्यात, आता हत्ती गेला आणि शेपूट आले ही परिस्थिती राहिलेली आहे. पण जे बाकीचे युनियन आहेत ते डॉक्टर साहेबांचं नाव घेऊन कुठेतरी तोडफोड करून आणि त्यांचे व्हिडिओ I जी एफच्या नावाने, डॉक्टर साहेबांच्या नावाने ते व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तर कृपया करून ते गाडी कोणाची तोडफोड झाली त्याला I G F C आणि डॉक्टर साहेबांच्या काही संबंध नसणार आहे, याची सर्व गाडी चालकांनी आणि मालकांनी विन दक्षता घ्यावी ही नम्र विनंती. बस बंद करा.
ड्राइवर भाइयों, जय महाराष्ट्र. मैं सभी ड्राइवर भाइयों से विनती करता हूं कि नौ अक्टूबर को सभी ड्राइवर भाई गाड़ी नहीं निकालें, ताकि ड्राइवर भाई किसी ड्राइवर को ना बोले कि भाई गाड़ी बंद करो, ये ड्राइवर की जीत होगी. आ, हाँ, ड्राइवर भाई अगर कोई गाड़ी चला रहा है तो आप उसे पकड़िए और उसको बोलिए भाई आज का दिन गाड़ी मत चलाइए, क्योंकि आज हम सब ड्राइवर भाई स्ट्राइक कर रहे हैं और गवर्नमेंट को ये बता रहे हैं कि जो जी आर दिया है वो जी आर लागू नहीं कर रहे, इसलिए हम लोग नौ तारीख को सभी ड्राइवर भाई को गाड़ी नहीं चलाना है.
आपलं I G F cab तर सकाळी बंद करण्यात आलेलं आहे. आपल्या कॅबचं संप आहे, तर सर्व लोकांनी सहकार्य करावं आणि आपल्या स्वइच्छेने सर्व गाड्या बंद कराव्या आणि कोणत्याही प्रकारची मा आपल्या ड्रायव्हर भावाला किंवा इतर पब्लिकला कोणतंही नुकसान न होता व्यवस्थितपणे बंद पाळून आपला संप हा स व्यवस्थित म्हणजे सुरळीत पार पाडावं एवढंच आपली अपेक्षा करतो.
घ्या आता.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी गणेश लोट वाशिममधून बोलतोय. उद्या सर्वांना सांगण्यात येतं की आपल्या हक्कासाठी आपण उद्या बंद ठेवलेला आहे, तर सर्वांनी शांततेने बंद ठेवा. कुणालाही दादागिरी किंवा शिवीगाळ करून कुणालाही जबरदस्ती करू नका आणि सर्व सर्व ड्रायव्हर लोकांनी, सर्व भावांनी प्रेमाने सर्व आपल्या गाड्या उभ्या उभं करा. आपल्याला आपल्यासाठी, आपल्या हक्कासाठी लढायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार सभी भाइयों को, मैं जयेश दामा वर्ली मुंबई से. हमारे जो ऐप हमको कागज़ पे मिले, वो ऐप में हम लोग को चाहिए. उसके लिए नौ तारीख को सब हम लोग अपने मन से गाड़ी बंद करना है और जो भी मतलब गाड़ी चला रहे हैं उनको भी प्यार से समझा के बंद करना है. किसी पे हाथ नहीं उठाना है, किसी को धमकाना नहीं है, गाली गलौच नहीं करना है, प्यार से सिर्फ गाड़ी बंद करवाना है. धन्यवाद.